अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या दोन सप्टेंबर सोमवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या श्रावण मासातील पाचवा आणि शेवटचा सोमवार आणि या सोमवारच्याच दिवशी आलेली आहे पिठोरी अमावस्या. ही अमावस्या सोमवारच्या दिवशी आल्याने आपण त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं देखील म्हणतो. बघा, उद्याचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, उतारे करण्यासाठी, घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती जी आहे ती घराच्या बाहेर काढण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये भरभराट येण्यासाठी उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. वर्षभराच्या बारा अमावस्या येतात. या बारा अमावस्यापैकी काही अमावस्या ह्या विशेष महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यापैकीच पिठोरी अमावस्या ही अत्यंत शुभ आणि सर्व सिद्ध अमावस्या मानली जाते. या दिवशी असंख्य लोक जे आहेत ती घरी पूजा करतात, उपासना करतात, दान करतात, पवित्र धार्मिक स्थळी जाऊन स्नान करतात. म्हणजे या दिवस या दिवसाला आणि या दिवशी केलेल्या सेवांना हे विशेष महत्त्व आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या पिठोरी अमावस्येचाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी सकाळीच तुम्हाला या एका झाडाचं फूल आपल्या घरात आणायचं आहे आणि या झाडाचं फूल तुम्हाला उद्या या अमावस्या तिथीला आपल्या घरात स्थापन करायचं आहे. या झाडाचं फूल जर उद्या अमावस्या तिथीपासून तुम्ही आपल्या घरात स्थापन केलं तर तुमच्या घरामध्ये असणारी जी अवलक्ष्मी आहे ही घराच्या बाहेर जाईल. तुमच्या घरामध्ये असणारी दरिद्रता घराच्या बाहेर जाईल. घरामध्ये कितीही गरिबी असेल तर ती नष्ट होईल आणि तुमच्या घराची भरभराट होईल. या एका झाडाचं फूल उद्या अमावस्या तिथीपासून तुम्ही तुमच्या घरात ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या घराकडे माता लक्ष्मी ही अखंड स्वरूपाने खेचली जाईल. बघा, अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या आणि घरामध्ये असणाऱ्या अवलक्ष्मीला घराच्या बाहेर काढणाऱ्या ज्या पण सेवा तुम्ही करता या सगळ्याच सेवांनी माता लक्ष्मी ही तुमच्याकडे प्रसन्न होते. अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. प्रयत्न करा, काहीही करा, पण उद्याच्या दिवशी या झाडाचं फूल आपल्या घरात नक्की आणा. आता उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ सुंदर अभ्यंग स्नान करायचं आहे. घरामध्ये असणारा केर कचरा, काही जळमट असतील तर ती घराच्या बाहेर काढायची आहेत. घर पूर्ण स्वच्छ आणि पवित्र करायचं आहे. घरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर तुळशी मातेला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. हे आपलं जे विधियुक्त रोज आपण नित्यनियमाने करतो हे सगळं काही करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी ज्या झाडाचं फूल तुम्हाला आपल्या घरात आणायचं आहे ते झाड आहे पांढरी रुई.
पांढरी सफेद रुई ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो. माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णू आणि तेहतीस कोटी देवांचा सास या पांढऱ्या रुईवरती असतो. हनुमानांना प्रसन्न करायचं असेल, एखादी मोठी मनोकामना पूर्ण करायची असेल तर शनिवारच्या दिवशी हीच पांढरी रुई हनुमानांना अर्पण केली जाते. आपल्या घराची भरभराट व्हायची असेल, पैशांचा ओघ घराकडे वाढवायचा असेल तर प्रत्येक गुरुवारी आणि शुक्रवारी हीच पांढरी रुई माता लक्ष्मीला अर्पण केली जाते. जर आपल्या आयुष्यात मोठं एखादं संकट आलेलं असेल, एखादी शीघ्र इच्छा असेल, म्हणजे एखादी कठीण इच्छा असेल आणि ती जर त्वरित पूर्ण करायची असेल तर सोमवारच्या दिवशी हीच पांढरी रुई महादेवांना अर्पण केली जाते. शनी दोष खूप जास्त असेल आणि हा दोष जर कमी करायचा असेल तर शनिवारच्या दिवशी शनिदेवांना हीच पांढरी रुई अर्पण केली जाते. म्हणजे पांढरी रुई ही वास्तुशास्त्रामध्ये, पुरातन शास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत प्रभावी मानली जाते. त्यामुळे उद्या अमावस्येच्या दिवशी याच पांढऱ्या रुईचे एक फूल आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. असं म्हटलं जातं की अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथींना या पांढऱ्या रुईमध्ये असणारी जी शक्ती असते ही खूप जागृत असते. या झाडावरती दैवी शक्तीचा जो वास असतो तो खूप जागृत असतो आणि ही जर पांढरी रुई आपण घरी आणली तर साक्षात ती दैवी शक्ती आपल्या घरी येत असते. म्हणून या पांढऱ्या रुईचा एक छोटासा फुलाचा गुच्छा, बघा हे फुल सेपरेट नसतं तर त्याचे छान असे गुच्छे असतात. तुम्हाला त्यातील एक छोटासा गुच्छा तोडून आपल्या घरी आणायचा आहे. मार्केटमध्ये शोधा, जिथे फुलं हार भेटतात त्यांच्याकडेही तुम्हाला मिळतील, कारण जेव्हा जेव्हा विशिष्ट तिथी असतात तेव्हा अशी फुलं बाजारामध्ये हमखास विकायला असतात. तुम्ही तिथून आणू शकता, नर्सरीतून आणा किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला थोडंसं शोधा, तिथे तुम्हाला भेटलं तर तिथून ही रुई आपल्या घरी घेऊन या. थोडीशी अगदी दोन तीन गुच्छांची असणारी पांढरी रुई आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर सगळ्यात पहिले देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर देवघराच्या समोर जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तिथे एक सफेद रंगाचं किंवा लाल रंगाचं कापड ठेवायचं आहे, म्हणजे वस्त्र ठेवायचं. हे कापड जे आहे ते यूज केलेलं नसावं, कोरं करकरीत कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती ही पांढरी रुईची जी फुलं आहेत ती तुम्हाला ठेवायची आहेत. यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या ज्या अख्ख्या लवंग असतात ह्या अख्ख्या सात लवंगा घ्यायच्या आहेत आणि प्रत्येक लवंग सेपरेट, एक लवंग ठेवत असताना माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणायचा, ही लवंग ठेवायची. पुन्हा माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणायचा, पुन्हा ही लवंग ठेवायची. पुन्हा तिसऱ्या वेळा माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणायचा, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हे पुन्हा हे लवंग ठेवायचं. चौथ्या वेळेस पुन्हा एकदा कमलात्मक मंत्र म्हणायचं, लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि हे जे लवंग आहे हे पुन्हा त्या पांढऱ्या फुलाच्या शेजारी त्या कापडावरती ठेवून द्यायचं. अशा सातीच्या सातही लवंगा तुम्हाला कमलात्मक मंत्राचा पठण करून तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहेत. इतकं करून झालं की त्याच्यानंतर त्या फुलावरती थोडीशी हळद अर्पण करायचं, थोडंसं कुंकू अर्पण करायचं आणि त्याच्यानंतर धूप दीप सगळं ओवाळून हे जे फूल आहे ते कापडामध्ये घट्ट बांधायचं. आता या कापडाची एक पोटली करायची, ठीक आहे, छोटीशी पुरचुंडी, त्याला गाठ मारल्यानंतर त्याची एक छोटीशी पोटली पुरचुंडी तयार होईल. ही माता लक्ष्मीच्या उजव्या बाजूला ठेवून द्यायची. जिथे माता लक्ष्मीची मूर्ती आहे तिच्या उजव्या बाजूला, माता लक्ष्मी जशी बसलेली आहे तिच्या उजव्या बाजूला ही पोटली जी आहे ती ठेवून द्यायची. संध्याकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान एका मातीच्या भांड्यामध्ये किंवा ज्यात नेहमी कापूर जळता त्यामध्ये कापूर जाळायचा आणि कापूर जळून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. तुम्ही मंत्रही म्हणू शकतात, आरतीही म्हणू शकतात किंवा महालक्ष्मी अष्टकमही म्हणू शकतात. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम जे मंत्र येत असेल त्यांचं पठण करायचं आहे. या कापराचा धूर माता लक्ष्मीला आणि त्या पोटलीला अर्पण करायचा आहे आणि त्याच्यानंतर ही पांढऱ्या रुईची जी पोटली आहे ती तिथून उचलायची आहे आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला बाहेर किंवा आतल्या बाजूने तुम्हाला टांगायची आहे. ही एक पोटली नेहमी तुमच्या घरामध्ये लक्ष्मीला प्रसन्न ठेवेल, माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये स्थिर ठेवेल, माता लक्ष्मीला तुमच्याकडे खेचून आणेल. धनाची आवक वाढत जाईल, तुमच्या घरामध्ये असणारी गरिबी आणि दरिद्रता जी आहे ती नष्ट होत जाईल. उद्याचा हा खास उपाय आहे, लक्षात ठेवा. काहीही करा, कितीही प्रयत्न करा, पण या झाडाचं फूल आपल्या घरामध्ये आवर्जून आणा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आजचा हा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.